चक चक चक. चालता बोलता भांडणं होतील आता. चक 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 बघ हे का.
ती खोडी काढते मग हातात भांडणं. त्याची मान बघा.
पुण्यामध्ये चालू कर. चक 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 चक.
ते बघ लात मारती ब्राउनी खरंच खोडीले ते बघ.
ते बघ ते बघ. इकडे कुठं पाय तिकडे देस तोंडे. त्याने चालू केलं मारायला मग मग गपचूप बसती.
बबी टाई झानं ती मानते तू ना. ओ मानते मानते.
बाळा बसते किती असते.
शंभूचे तर नखरेच वेगळे आहेत. उचलून नाही घेतलं तरी वरडून सांगतो घ्या मला उचलून. सकाळी उठल्या उठल्या बाबा लागतो म्हणून सगळ्यांना बाबा पाहिजे असते.
जा उठ बस.
झाला का खुश झाला?
तिकडं तिकडे त्यांच्यात जॉईन कर, तिकडे जा.
जा चुकड्या हाना दोन जाऊन.
हा, हिला दोन चुकड्या मारते, तुला साफ करते अख्खा.
<laughs>
बघ झालं चालू.
झालं चालू ते काय बाबड्या सोडून आता शंभूच्या मागे लागली. तेव्हा एक इकडं हानते एक शंभूला हानते.
हेच खोडील आहेत पण एकामेकांना
करमत बी नाही, मारामारी करत्यात, खुडीलपणा करत्यात, मस्ती असती चालू.
खोडील पण असतं. बाबड्या
उहुं, उहुं, उहुं.
बाबड्या त्याला दाखव रे, त्याला दाखव काय करायचं त्याचं ते. दाखव दाखव काय करायचं असतं दाखव त्याला.
काय चाललंय शंभूच वेगळंच चाललंय ते.
तिथे जाऊन मार खाईन.
करमतच नाही असे मार खाल्ल्याशिवाय.
हम्म. पाया पडा गेला काय बाबाच्या?
ते बघ मस्त मारते.
बाबा लय डेंजर आहे तो.
बच्चा बच्चा हो.
लय खोडील आहे ते. ते समजून घेतं रे त्याला, म्हणून ते ना हे नाटके करते जास्त दोघं जण. जा त्याच्यावर, जा जा. त्याला अजून लक्षातच आहे ना ते आणलंय कशासाठी. बाबड्याला आणि ब्राउनीला कळलं, त्याला नाही लक्षात येत. ए हिरो ब्रावणे, ए पुरी ब्राउनी, काय काय ग? अहो चल चल उठा ब्रावणे, उठा तर चल. नाही काय नाही, उठ, चल आता उठ. झालं का? हा झालं? काम सांगतेत मला.